या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. विकास सेवा मंडळ, साईबाबा मंदिर, कुर्ला वेस्ट इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमा महोत्सव आयोजित करण्यात आला होता आणि अतिशय उत्साहात कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात आली. मागील 30 वर्षांपासून ही परंपरा मुंबई सारख्या शहरामध्ये जपली जाते. यंदाही खूप उत्साहात इथं गरबा आणि इतर खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच दुधाचा नैवेद्य दाखवून या परंपरेला जोपासण्यात आलं. या मंडळाचे रहिवासी सुरेश भाऊ सणस, बाबू घाडीगावकर, संजय खाडे, दीपक घोलप, सुनील नायक, लक्ष्मण धाकतोडे, अनिल गुटुकडे, प्रदीप नाडेकर, राजू दहिवळकर, महेश घाडीगावकर, सुनील घाडीगावकर, निलेश जेजूरकर, अनिल आहेर, अमर खाडे, दुर्गेश खाडे, मयूर गवळी, तुषार भाऊ, आशिष कृष्णा कुणाल आणि मंडळातील कर्तव्यदक्ष कार्यकर्ते, महिला आणि चिमुकली मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या महोत्सवात सामील झाली होती. खूप मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा करण्यात आला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.